48चे किती पर्सेंट म्हणजेच 288. तर बघा, 48चे एक्स पर्सेंट बरोबर 288 असं आपण समजूया. मग 48चे x upon 100 into 288. मग आता याचा मागील तिन्ही प्रश्नांसारखा तिरपा गुणाकार करायचा. X is equal to 288 into 100 upon 48. Okay, so इथे तुम्हाला एक्सची व्हॅल्यू काय आहे ते मिळून जाईल. तर बघूया आपण एक्सची व्हॅल्यू काय आहे. तर आपलं क्वेश्चन होता 288 into 100 upon 48. हे कसं सॉल्व्ह करायचं? तर 48ने 288ला भाग जातो का ते बघायचं. तर 48नं 96, 144, 192, 240, 288 हा 46चा टेबल आहे आणि यामध्ये 288ला पूर्णपणे भाग जात आहे 6ने, म्हणजेच एक्स बरोबर 6 गुणिले 100 600. एक्सची व्हॅल्यू आली आहे इथे 600. जर 6 गुणिला 100 हेही नसेल येत तर बघा, 100 घ्यायचे गुणिले 6 करायचे, 6 0 0 6 0 0 6 1 6. आलं उत्तर.